आज जुन्नर येथे देवराम सकाराम लांडे यांनी जी मिरवणूक काढली होती त्या मिरवणुकीमध्ये जी घटना झालेली आहे त्या घटनेच्या अनुषंगाने आपण गुन्हा दाखल केलेला आहे सदर घटनेमध्ये पाच ते सहा सदर घटनेमध्ये जी डी जी गाडी होती त्या गाडीच्या खाली येऊन एक इसम मय झालेला आहे आणि सहा जण जखमी झालेले आहेत त्या अनुषंगाने गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे सदर गुन्ह्यामध्ये चार आरोपी आहेत त्या चार आरोपीपैकी जे मुख्य आरोपी आहेत आयोजक देवराम सखाराम लांडे व त्याच्यासोबत आणखी एक आरोपी आहे जो विजेच्या गाडीचा चालक होता यांना या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि या अनुषंगाने जी योग्य कायदेशीर प्रक्रिया करण्यात होती ती करण्यात आलेली आहे याबद्दल आ, फिर्यादी आणि त्यांचे कुटुंबीय यांना देखील योग्य ती माहिती देण्यात आलेली आहे धन्यवाद जमाव खरं तर खूप प्रक्षोभक आहेत त्यांना या निमित्ताने काय आवाहन करावं लागलं जमावाला आमचं आवाहन आहे की खुण जी योग्य का कायदेशीर कारवाई होती ती योग पूर्णपणे करण्यात आलेली आहे पोलिसांनी त्यांचं कर्तव्य बजावलेलं आहे कायदेशीर प्रक्रिया चालू आहे तपास चालू राहील योग्य तपास करून आम्ही त्याच्यात लवकरात लवकर दोषारोप देखील सादर करू परंतु जी जनतेची मागणी आहे की आमच्यासमोर आरोपी आणावा तर ते कसं करता येत नाही ते सुरक्षित दृष्टीनं आणि ते कायदेशीर देखील नाही त्याच्यामुळे तशी मागणी त्यांनी कृपया करू नये अशा आम्ही त्यांना आवाहन करतो आणि कृपया त्यांनी पोलिसांना तपासामध्ये सहकार्य करावं अशी आमची विनंती आहे कोणकोणती कलम आपण आपल्याकडे ह्याच्यामध्ये बी एन एस कलम एकशे पाच एकशे दहा दोनशे तेवीस तीन पाच त्याचबरोबर महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकशे पस्तीस आणि मोटर वाहन अधिनियम एकशे चौतीस अशा कलमांतर तुम्हाला दाखल करण्यात आले आहे संगीत मिरवणुकीसाठी काही आपल्याकडे परवानगी घेतली होती